हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यात अनेक आणीबाणीचे व बिकट प्रसंग आले. त्यातील एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे पन्हाळगडावरून सुटका व त्याला जोडून Pawankhind ीतील लढाई हा होय. दिनांक तेरा जुलै सोळाशे साठ रोजी हा चित्तथरारक प्रसंग घडला आणि Pawankhind ीच्या या निकराच्या लढाईमध्ये वीर प्रभू सरदार बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. याशिवाय शिवा काशीद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये सिद्धी जोहरशी बोलणे करून शिवरायांना वेढा पन्हाळगडावरील वेढा मोडून समोर जाण्यास संधी दिली. या दोघांच्याही अमर बलिदानातून स्वराज्याचे तोरण शिवरायांनी पुढे बांधले असा हा एक दैदिप्यमान इतिहास आहे. Buldhana जिल्ह्यातील Malkapur येथील सौ रेणुका नितीन भुजबळ ह्या दरवर्षी Shivjayanti च्या निमित्ताने शिवरायांच्या जीवनावरील विविध प्रसंग गेल्या सहा वर्षापासून साकारत असतात. देखाव्याच्या स्वरूपातून हे प्रसंग जिवंत करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. यावर्षी त्यांनी बालशोभा मित्रमंडळ व सौ रेणुका भुजबळ यांच्या संयुक्त प्रयत्नातून पन्हाळगडावरून शिवरायांची सुटका, Pawankhind ीतील लढाई आणि यामध्ये वीर सरदार बाजीप्रभू देशपांडे व वीर शिवा काशीद यांचे बलिदान हा प्रसंग साकारण्यात आला. Malkapur चे तहसीलदार, ठाणेदार व सामाजिक, शिक्षण, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते या देखाव्याचे उद्घाटन झाले. Malkapur शहरातील शिवप्रेमी नागरिक यांची या देखाव्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळत आहे. एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्ह, Malkapur.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त Shivjayanti घराघरात शिवराय मनामनात या संकल्पनेवर आधारित आमच्या इथे आज Pawankhind ीचा देखावा तयार केलेला आहे. शिवरायांचे स्वामीनिष्ठ मावळे ही संकल्पना घेऊन हा देखावा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांचं बलिदान या ठिकाणी आपण अ, दाखवलेलं आहे. पाहूया, आता Pawankhind ीकडे आपण जाऊया. ही आहे Pawankhind.
Pawankhind बनवण्याचा उद्देश.
या Pawankhind ीच्या लढाईमध्ये सोळाशे तीस साली ही लढाई झाली होती आणि तिथे बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद हे वीर बलिदानी मावळे यांनी आपलं बलिदान दिलं होतं आणि स्वराज्याचं एक मोठं संकट हे परतवून लावलं होतं. पाहू पांडे लाख मे या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या घोडखिंडीमध्ये हे आले होते आणि सांगितलं, महाराज तुम्ही विशाळगडाकडे निघा आणि तेथून तोफेचे तीन बार द्या, त्यानंतरच आम्ही या ठिकाणून पुढे येऊ. या घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडेसोबत अनेक बांदल सेनेतले मावळे हे लढले होते. त्यापैकी फुलाजी देशपांडे आणि त्यासारखे अनेक मावळे या ठिकाणी धारातीर्थी पडले होते. हे आमचे छोटे शिवा काशीद आणि बाजीप्रभू या घोडखिंडीमध्ये अतिशय कठीण परिस्थितीमध्ये पावसाळ्याच्या अंधाऱ्या रात्रीमध्ये हे हा रणसंग्राम झाला होता आणि सर्व मावळे या ठिकाणी त्यांनी बलिदान दिलं होतं. अतिशय खडतर असा प्रवास होता. हा पन्हाळगड पाहू शकता आपण या ठिकाणी पन्हाळगडाची प्रतिकृती तयार केलेली आहे आमच्या या बालमावळ्यांनी. पन्हाळगडाला सोळाशे तीस साली जो सिद्धी जोहरने वडा वेढा दिला होता त्या वेढ्यामध्ये महाराज पन्हाळगडावर अडकून पडलेले होते आणि त्या ठिकाणाहून बाहेर कसं निघायचं ही युक्ती महाराजांनी शक्कल लढवली आणि गनिमी कावा जो महाराजांनी एक नवीन युद्ध प्रकार आपल्या स्वराज्याच्या या सगळ्या लढाईमध्ये वापरला होता, त्या गनिमी काव्याच्याच माध्यमातून एक शिवा काशीद नावाचा जो मावळा होता तो हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच दिसत होता. त्याच्या दिसण्याचा फायदा घेऊन आणि त्यांनी महाराजांनी त्यांना विचारलं की आपल्याला या वेढ्यातून बाहेर निघायचं आहे तर सिद्धी जोहरच्या शामियान्यामध्ये त्यांच्या तिथे तुम्हाला तह करण्यासाठी जायचं आहे, तर तुम्ही तयार व्हाल का? तर त्या शिवा काशीदनी, वीर शिवा काशीदनी सांगितलं की मी जरी राजा म्हणून जन्माला आलेलो नसलो तरी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मरण्याचं भाग्य लाभ लाभलेलं आहे. हे सर्वात मोठं भाग्य माझ्या आयुष्यातलं आहे. एकदा काय शंभर वेळा मी शिवाजी महाराज म्हणून महाराज तयार आहे. असे स्वामीनिष्ठ मावळे या स्वराज्याच्या रक्षणासाठी होते आणि म्हणून म्हणून हे स्वराज्य घडलं. ही पाहू शकता आपण या ठिकाणी शिवा काशीद आणि सिद्धी जोहरची भेट झाली होती. थोड्या वेळानंतर काही काळ गेल्यानंतर सिद्धी जोहरला समजलं की हे शिवाजी महाराज नाही आहे, हे कोणतरी दुसराच बहिरूपी आहे. तर तेव्हा त्याचा शिरच्छेद करण्यात आला आणि त्याच परिस्थितीमध्ये त्याच काळामध्ये दुसरीकडे एका दुसऱ्या मार्गाने या तीन दरवाजा गुप्त दरवाजाच्या मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज आणि बांदल सेनेतले मोजके मावळे हे पसार रात्रीच्या अंधारातून पसार होऊन त्या ठिकाणी घोडखिंडीजवळ आले आणि महाराजांना जेव्हा माहिती पडलं की आपला पाठलाग करण्यात येत आहे तर त्यावेळेस महाराजांनी सांगितलं की आपण ही खिंड इथंच लढून ठरूया. त्यावेळेस त्याला बाजीप्रभूंनी नकार दिला आणि सांगितलं की महाराज तुम्ही या खिंडीतून पुढे जा आणि विशाळगडावर पोहोचा, तोपर्यंत आम्ही ही खिंड या ठिकाणी लढवतो. या तेव्हा महाराजांनी सांगितलं की नाही, आपण सर्व लढू. तर शिवाजी महाराजांना बाणेदारपणे बाजीप्रभूंनी सांगितलं की तुम्ही निघा, स्वराज्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहे, असं असे असंख्य मावळे तुमच्यासाठी बलिदान देण्यासाठी तयार आहेत की लाख मेला तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज तुम्ही निघा, विशाळगडाकडे जा आणि विशाळगडावर गेल्यावर तोफेची तीन बाग बार तुम्ही द्या, त्यानंतरच आम्ही आमचा प्राण सोडू. तोफे.